घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण 9975957932 आणि राहुल दळवी 8600757258.
आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या हस्ते खटाव येथील विविध विकास कामांचे भूमिपूजन. खटाव तालुका पलूस येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन माजी कृषी व सहकार राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजीत कदम व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र लाड यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी खटाव येथील सटवाई रस्ता खडीकरण व रस्ता डांबरीकरण करणे निधी 3 कोटी 50 लाख, तलाठी कार्यालय निवास इमारत बांधणे निधी 15 लाख, ग्राम सचिवालय इमारत बांधणे निधी 10 लाख, दलित वस्ती स्मशानभूमी ते विजय कांबळे घर रस्ता खडीकरण व डांबरीकरण करणे निधी 10 लाख या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. रमाई आवास घरकुल योजना व प्रधानमंत्री आवास योजना घरकुलाचे भूमिपूजन करण्यात आले. खटाव गावच्या सर्वांगीण विकासासाठी मी नेहमी कटिबद्ध राहील असे मत माजी कृषी व सहकार राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी व्यक्त केले. विकासाचे महामेरू माजी कृषी व सहकार राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजीत कदम व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र लाड यांच्या साथीने खटाव गावचा सर्वांगीण विकास असाच चालू राहील असे मत ग्रामपंचायत सदस्य संजय कांबळे यांनी व्यक्त केले. स्वागत सरपंच ओंकार पाटील यांनी केले व आभार ग्रामपंचायत सदस्य संजय कांबळे यांनी मानले. यावेळी सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामसेवक व सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच खटाव, ब्रह्मणा, सुखवाडी, वसगडे, नागराळे, भिलवडी येथील काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.